तर नमस्कार मंडळी, तुमच्या
नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही इथं जबरदस्त शूटिंग चालू आहे आमची. आणि आज ऊसामध्ये
आज माझं शूट चालू असेल, तुम्ही मध्ये मध्ये का बोलताय?
तर मी कधी कधी हिच्या ब्लॉग मध्ये येतो बरं का चुकून हुकून, तसेच सगळेजण पण येतातच, बरोबर आहे का? <laughs> काय बोलायचं,
आता आता किती दिवस राहिले तर फक्त नव्वद दिवसातले राहिले तर फक्त आणि फक्त
हिलाच माहित नाही किती दिवस राहिलेत.
पंधरा व्हिडिओ टाकलेत म्हणजे पंच्याहत्तर दिवस राहिले तर फक्त.
आणि दर सकाळी सकाळी टाकायचे, रात्रच्याला ती व्हिडिओ चालले पाहिजेत का? पैसे वसूल झाल्याशिवाय मी कसा घेऊन देऊ तुला? हे चल नुसते व्हिडिओ टाकशील आणि चालायचे नाही, काय उपयोग आहे?
तुम्हाला बघायचंच आहे का? सकाळी सकाळी व्हिडिओ बघायचेच आहेत का माझे? ते बी पडतील, फक्त दोन दिवस दम काढा. मी काहीतरी कामात होते त्याच्यामुळे मला संध्याकाळी व्हिडिओ पडत होते, दुसरं काही नाही. संध्याकाळी व्हिडिओ टाकून बी त्या चॅनल जसे पाहिजेत ना तसे व्ह्यूज आले तर.
तुझ्या बापाने टाकलं होतं का रात्रीच्या बारा वाजता व्हिडिओ?
फादरला मध्ये आणायचं नाही. हा
बर, तुझ्या माईने टाकले होते का बारा वाजता रात्री व्हिडिओ?
म्हातारला बी आणायचं नाही. तुम्हाला नीट सांगायला मी आणलं का सुलोचनाला मध्ये?
बर, तुझ्या बापाने टाकलं.
नीट व्यवस्थित व्हिडिओ नाही ना केले, नुसतं लाटतान बुक्केत.
चल घे,
हाय का नाही?
तुला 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 हा
तुला तुला नाही, तुला नाही, ह्याला.
हा
चल रेडी. हा
चलो
आता काय,
एकदम लाडामध्ये, आता दुसरं काही टेन्शन नाही. थोडस गाणं म्हण.
आता सारखंच का?
हा घे रे.
उभा रे. ऍक्शन.
मला लागली कुणाची गुच.
ए बाई गाणं म्हण नको, काम कर पटपट, सगळं गावात काढायचं आजच्या आज.
हा आता ना नुसतं काम करायचं राहिलंय, दुसरं काय नाही राहिलं. उगाचच लग्न केलं हो मामी तुमच्या सोबत.
बाबा पश्चाताप हिला बी झालाय का मला बी झालाय की.
हा नुसतं पचत पचत गोष्टी करा. लग्नाच्या अगोदर तर तुम्ही लय देवपूजा देवपूजा करत होता म्हण, महादेवाच्या मंदिरामध्ये जात होता, कुठल्या अजून कुठल्या मंदिरामध्ये जात होता, आणि आता का जात ना सांगा बरं मला.
अग महादेवाच्या मंदिरात जायचो, पोरगी भेटावी चांगली म्हणून.
हा त्याच्यामुळे मी भेटले ना, बघा बरं किती सुंदर आहे मी.
हा तू भेटलीस तेव्हापासून मी मंदिरात जाणं बंद केलं. मग
का का बंद केलं मंदिरात जाणं?
माझा त्या देवावर विश्वासच उठला. तुझं थोबाड बघितल्यापासून. असलं सोमवार सोमवार धरलेले असले फळ भेटले असले तर मी केलाच नसता सोमवार.
मला लागली कोणाची गुचकी.
अगे बाई डान्स करू नको, काम कर पटपट, सगळं गावात काढायचे आजच्या आज.
हा आता ना उठलं की सुटलं, नुसतं काम करायचं राहिलं, दुसरं काय नाही राहिलं वा माझ्या आयुष्यामध्ये.
काय करतीस आता तू दुसरं?
ती जाऊ द्या, पण ती शेजारीन बाई म्हणत होती बघा सकाळी सकाळी, तुम्ही ना सोळा सोमवार केलेत म्हणा, आता का जात नाही देवाला?
लग्नाच्या अगोदर सोळा सोमवार की.
मला लागली कुणाची गुचकी.
अगे बाई, डान्स कशाला करायला लागलीस? काम कर पटपट, सगळं गवत काढायचे आजच्या आज.
हा आता ना नुसतं काम करायचं राहिलंय, दुसरं काही नाही राहिलं वा माझ्या आयुष्यामध्ये.
अगे कर पटपट, उगा नाटक करू नको.
हा ती सोडा सगळा. अशी शेजारीन बाई म्हणत होती सकाळी सकाळी, लग्नाच्या अगोदर तुम्ही सोळा सोमवार केलेत म्हणा, आता का जात ना महादेवाच्या मंदिरामध्ये?
आता तू भेटलीस ना मला.
हा तरी पण आता जायला पाहिजे होतं की हो तुम्ही.
तरी पण नाही. होय, मी भेटले म्हणून तुम्ही बंद केले सोमवार.